श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर आज मी मेष राशींचे राशी भविष्य बघणार आहोत. या राशींसाठी येत्या सात दिवसात ह्या चार गोष्टी खऱ्या ठरणार आहेत, म्हणजेच भविष्यवाणी स शंभर टक्के सत्य भविष्यवाणी आहे. तर मेष राशींच्या लोकांनो, नक्की बघा हा व्हिडिओ. व्हिडिओला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता राणी लिहायला विसरू नका, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग तुम्हाला ह्या चार गोष्टी कोणत्या खऱ्या होणार आहेत आणि सत्यात उतरणार आहेत, तर आपण त्या चार गोष्टी कोणत्या आहेत तर बघणार आहोत. मेष राशींच्या लोकांनो, आजपासून तुम्हाला येत्या सात दिवसात खूप चांगल्या काही गोष्टी घडणार आहेत आणि एक गोष्ट मात्र तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे तुमच्यासाठी थोडीशी वेगळी घडणार आहे. त्यासाठी तुम्हाला थो कोणता फायदा व कोणती गोष्ट आहे ती तुमच्या तुम्हाला थोडे दिवसासाठी बाजूला ठेवायची आहे. तर बघूयात. तर मित्रांनो, तुम्ही खूप दुःख सहन केले, कष्ट सहन केले. खूप दिवसापासून तुमच्या मेष राशींच्या लोकांच्या आयुष्यात दुःखांचा डोंगर होता, पण आता तो संपणार आहे. कारण की तुमच्या राशीमध्ये मेष राशींच्या लोकांमध्ये शनी चालू आहे. शनी म्हणजे काय कोणती मोठी गोष्ट नाही, शनी चांगलेसुद्धा कामं करत असते. कारण की तुम्हाला आता येत्या सात दिवसात एक कॉल येणार आहे, कुणीतरी खुशखबर देणार आहे. तर तुम्हाला कुठेतरी जॉब किंवा एखाद्या कामासाठी बोलवल्या जाईल, तर ते तुमच्यासाठी खूप चांगले पेमेंट देऊन तुम्हाला जॉबला ठेवणार आहेत. तर ही एक गोष्ट तुमच्यासाठी खूप चांगली ठरणार आहे. नंबर दोन, तुम्ही जर ऑनलाईन कुठेतरी काम करत असाल तर त्यासाठी तुम्हाला त्यामध्ये खूप फायदा होणार आहे. ऑनलाईन किंवा तुम्ही जर शेअर मार्केटमध्ये काम करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला येत्या सात दिवसाच्या आत मोठा फायदा होणार आहे. मित्रांनो, यासाठी तुम्ही शेअर मार्केटमध्ये हिशोबाने सुद्धा राहायचं आहे आणि जर तुमच्या मनात जे आहे ते करायचे आहे, कारण की तुम्हाला शेअर मार्केटमध्ये सुद्धा चांगला येत्या सात दिवसात फायदा होणार आहे. मोठी मोठी बातमी मिळेल आणि एकदम तुम्हाला कुठेतरी ऑनलाईन कामावरून सुद्धा खूप चांगले पेमेंट दिल्या जाईल. जर तुम्ही नोकरीच्या शोधात असाल तर नोकरीसाठी तुम्हाला कॉल येईल. तर मित्रांनो, तुम्ही आजपासून येत्या सात दिवसात तयार राहायचं आहे, कारण की तुमच्या सोबत खूप चांगल्या काही गोष्टी घडणार आहेत. तुम्ही फक्त एखादा मित्र जवळचा असेल, तुम्हाला खूप जवळचा वाटत असेल, त्याच्यापासून थोडंसं दूर राहिलं तरी चालेल, कारण की त्याच्यापासून धोका मिळू शकतो. यासाठी तुम्हाला थोडेसे काही दिवस तरी कमीत कमी घरातला सुद्धा असो किंवा शेजारचा असो, त्याच्यासोबत जास्त वेळ घालायचा नाही. तुम्हाला थोडे त्याच्याकडून नाराजगी मिळण्याची शक्यता आहे. तर मेष राशीच्या मित्रांनो, तुमच्या राशीमध्ये शनी मार्गी आहे, त्यामुळे तुम्हाला थोडीशी दुःखद घटनासुद्धा घडेल. काहीतरी कुठेतरी चोट लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही वाहन चालवताना थोडी सावधगिरी बाळगा, कारण की तुम्हाला तुमच्या राशीमध्ये थोडेसे ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढल्यात दिसत आहे. त्यासाठी तुम्ही वाहन चालक थोडे सावधगिरी बाळगावी आणि चांगल्या गोष्टी तर होणारच आहे. जास्त काही तुम्हाला दुःखद अशी घटना होणार नाही, पण वाहनापासून थोडेसे सावधगिरी बाळगा म्हणजेच झालं. तर माझी भविष्यवाणी खरी ठरते, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला एक लाईक, सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये जय माता दी नक्की लिहा. चांगले कॉल येतील.